रिपाई प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या 67व्या वाढदिवसानिमित्त नागणसूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड मुले मुली शाळेतील 300 विद्यार्थ्यांना रिपाई अक्कलकोट तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या हस्ते नागणसूर शाखेच्या वतीने शैक्षणिक साहित्य, वह्या, केळी, चॉकलेट आणि खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बसलिंगय्या स्थावरमठ हे होते. प्रमुख अतिथी म्हणून ग्रामपंचायत सदस्य बसवराज मंटगी, प्रसाद प्रचंडे उपस्थित होते. व्यासपीठावर अंबादास गायकवाड, अप्पा भालेराव, प्रकाश गडगडे, मुख्याध्यापक विद्याधर गुरव, श्रीशैल दोडमनी, लक्ष्मीकांत नागोजी, महादेव चिकळी, हुत्सप्पा अलामेल उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शैक्षणिक साहित्य, वह्या आणि खाऊ वाटप करून रिपाई तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे बोलताना म्हणाले, राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या वायफट खर्चाला फाटा देऊन जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करून वाढदिवस साजरा केल्याने नक्कीच गरीब विद्यार्थ्यांना आधार मिळणार आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मदतीचा हात दिल्याने विद्यार्थ्यांमधला आत्मविश्वास उंचावेल. या निस्वार्थ भावनेने हा उपक्रम राबवत असल्याचे सांगितले. यावेळी प्रसाद प्रचंडे, बसवराज मंटगी यांनी उपक्रमाचे कौतुक करून शालेय विकासासाठी नेहमी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्याधर गुरव, श्रीशैल दोडमनी, बसय्या स्वामी, शरणप्पा फुलारी, राजशेखर कुर्ले, लक्ष्मीकांत तळवार, खाजप्पा किणगी, शांता तोळनुरे, चन्नम्मा बिराजदार, राजशेखर खानापुरे, शिवशरण म्हेत्रे, विजयश्री एंटमन आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गंगाधर गुरव यांनी केले, तर आभार शरणप्पा फुलारी यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.